OS news, प्रवाह सत्याचा.
शिर्डीत नव्यानं सुरू झालेल्या अद्ययावत अशा डॉक्टर नागरे सोनोग्राफी सेंटरचा मोठ्या दिमाखात उद्घाटन समारंभ पार पडला. आईवडिलांच्या शुभ हस्ते पार पडलेल्या उद्घाटन समारंभ सोहळ्यासाठी शिर्डीसह पंचक्रोशीतील मान्यवरांनी उपस्थिती लावून डॉक्टर श्रीकांत नागरे यांना शुभेच्छा दिल्या. तर युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी डॉक्टर नागरे सोनोग्राफी सेंटरला भेट देत शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त शिर्डी नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, शिवाजी गोंदकर, कमलाकर कोते, विजय कोते, संदीप सोनवणे, सुनील सोनवणे, सचिन शिंदे, सचिन चौगुले, नितीन अशोकराव कोते, विनोद कोते, अजय नागरे, सुनील नागरे, दिलीप वाघचौरे, राजेंद्र जगताप, किशोर बोरावके, doctor Gokul Ghogre, doctor Vijay Narode, doctor Nachiket Varpe, doctor Dange, doctor Prabodh Joshi, doctor Pritam Wadgave, doctor Deore, doctor Jadhav, doctor Gayke आदींसह वैद्यकीय, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली आहे. शिर्डी शहरातील गरज ओळखून डॉक्टर नागरे यांनी 3D 4D sonography, colour Doppler, pathology यासह विविध सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध झाल्याचं समाधान यावेळी शिर्डीकरांनी व्यक्त केलंय.
चे परम मित्र श्रीकांत नागरे सर यांनी साईबाबांच्या शिर्डीमध्ये सोनोग्राफी सेंटर चालू केले आहे आणि यांचा माझा परिचय साईबाबांच्या हॉस्पिटलमध्ये झाला. तर त्यांच्याकडे जेव्हा काही आम्ही चेक करायला गेलो, त्यांची ती बोलण्याची पद्धत, समजून सांगण्याची पद्धत इतकी सुंदर होती, त्याच्यातच अर्धा पेशंट बरा होतो. कारण डॉक्टरची, अशाच डॉक्टरची पेशंटला गरज आहे. त्या डॉक्टरला भेटल्यानंतर 50% आपलं दुखणं बरं झालं पाहिजे. आज हे जे सेंटर आहे आपलं मनसई टावरमध्ये, मनसई कॉम्प्लेक्स ना, हा, तर इकडं आपलं सोनोग्राफी सेंटर जे आहे, इथं आलेल्या प्रत्येक आजारी पेशंटला 50% आजार इथल्या वातावरणानेच बरा होईल. कारण त्याला जो आनंद होईल, त्याच्यानंतर सर तर लक्ष देणार आहे, रिपोर्ट चांगले देतील. आणि आपण सर्वांना विनंती करतो, 100% इकडे या, आपला जो काही रिपोर्ट आहे तो चांगला होईल. आणि सरांना पण खूप खूप शुभेच्छा. असं चांगलं काम करणारे डॉक्टर आपल्या शिर्डीत, साईबाबांच्या शिर्डीत आहे, आम्हाला याचा अभिमान आहे. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.